नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. मालवणमध्ये वाईल्ड लाईफ रेस्क्युअर सिंधुदुर्ग या नवीन सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांच्या सामाजिक आणि पर्यावरण विषयक संघटनात्मक कार्याची सुरुवात मालवणच्या किल्ले सिंधुदुर्गवरील छत्रपती श्री शिवराजेश्वर मंदिराला भेट देऊन श्री छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने सुरू झाली. वायरी भूतनाथ ग्रामपंचायत सरपंच भगवान लुडबे यांच्या विशेष उपस्थितीत या संस्थेच्या नामफलकाचेही अनावरण करण्यात आले. यावेळी संस्थेच्या सदस्यांनी किल्ले सिंधुदुर्गवर स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी वाईल्ड लाईफ रेस्क्युअर सिंधुदुर्गचे अध्यक्ष विष्णू लक्ष्मण मस्के, उपाध्यक्ष चिवलकर सर, सचिव ओमकार लाड, खजिनदार डॉक्टर प्रसाद धुमक, सदस्य व शिवप्रेमी समाजसेविका सौशिल्पा यतीन खोत, सिद्धेश ठाकूर, कृष्णा कदम, दर्शन वेंगुर्लेकर, दीपक दुतोंडकर, प्राणीप्रेमी चेतन वेंगुर्लेकर, मयुरी वेंगुर्लेकर, करुणा पालकर, सूरज मसूरकर, रेश्मा परब उपस्थित होते. यापुढे संस्थेच्या माध्यमातून अशाच प्रकारे विविध सामाजिक पर्यावरण विषयक उपक्रम राबवले जातील. निसर्ग संवर्धनासाठी आम्ही आणि आमच्यासोबत कोणाला काम करायचे असल्याला आम्हाला संपर्क करा, असेही आवाहन यावेळी या संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे.